नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणतेही वाटणातले मसाले न घालता घाई गडबडीत झटपट जर बनवायचे असेल तरीही चवीला अप्रतिम लागणारी ही शेवग्याच्या शेंगाची आमटी एकदा नक्की करून बघा. घाई गडबडीत चपाती, भाकरी, भाताबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती मी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेलं छान असं गरम झाल्यानंतर 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. ही कढीपत्त्याची पानं सुकलेली कढीपत्त्याची पानं आहेत. तुम्ही ताज्या कढीपत्त्याची पानं असतील तर ते घालू शकता, त्याचा स्वाद या आमटीत खूप छान लागतो. परंतु माझ्याकडे ताजा कढीपत्ता नव्हता. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे टाकले आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. कोणती भाजी किंवा आमटी बनवत असताना वाटणातले मसाले जर आपण घालणार नसाल तर त्यामध्ये लसूण भरपूर घालायचा. लसणाचा स्वाद त्या आमटीत किंवा भाजीत उतरतो आणि भाज्या छान लागतात चवीला. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातली. लसूण हलकासा ब्राऊन झालेला त्यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातला. ही आमटी आपल्याला झणझणीत बनवायची होती म्हणून एक मोठा चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि आता फोडणीमध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगाचा कसा स्वाद आमटीमध्ये छान लागतो म्हणून थोडासा हिंग घालायचा. थोडंसं परतून घेतलं आणि 2 ते 3 चमचे तुरीची डाळ मी भिजवून घेतलेली ती आता आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. भाज्या बनवत असताना डाळी सुरुवातीलाच परतून घ्यायच्या ज्या आपण घालणार आहे त्या डाळी, त्यामुळे त्या डाळी तेलामध्ये परतून घेतल्या की बनवणारी भाजी किंवा आमटी चवीला छान लागते. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत, त्या आता आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. छान असं परतून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे किंवा आमटी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. मी साधारणतः 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे.
जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची होती तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घातलं. साधारणतः 1.5 ग्लास पाणी घातलं. चवीनुसार मीठ घातलं. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातली. आपण आता वाटणातले कोणतेही मसाले त्यामध्ये घातलेले नाहीत, म्हणून 1 ते 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी छान अशी मिळून येते किंवा तुम्ही आमटी जी बनवलेली आहे ती मिळून येते छान आणि चवीला पण छान लागते. म्हणून 1 ते 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आणि उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू दिली. शेवग्याची शेंग शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एका उकळीमध्ये शेवग्याची शेंग छान अशी शिजते. त्यामध्ये तुरीची डाळ जी घातलेली आहे ती भिजवून घातलेली आहे, त्यामुळे ती डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणतः 2 मिनटं उकळी आल्यानंतर ही भाजी शिजू दिलेली आहे. उकळी आल्यापासून 2 मिनिटात ही भाजी छान अशी शिजते. कधी कधी घाई गडबडीत झटपट कमी मसाल्यात जर बनवायची असेल तर भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. याची चव खूप छान लागते. आणि नेहमीच मसाल्यातल्या भाज्या किंवा आमटी खायचा कधी कधी कंटाळा येतो. अशा वेळी साधं जेवण ज्यावेळी बनवायचं असतं त्यावेळी पण तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागतं. ज्यांना शेवग्याच्या शेंगाची आमटी आवडत नाही तेही आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.